हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, Varsha Chikhale या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहेत. तर कसे आहेत तुम्ही? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग बघत राहा. तर आज आहोना सुट्टी आहे आणि सुट्टीच्या दिवशी आम्ही मुलांना घेऊन कुठे ना कुठेतरी जातच असतो. तर आज आम्ही आलेलो आहोत हडपसर येथील मगरपट्टा स्टॉप येथे समोरच र डॉक्टर राम मनोहर लोहिया उद्यान आहे. या उद्यानात आम्ही आलेलो आहोत आणि हे उद्यान आम्हाला घरापासून खूप जवळ आहे. दहाच मिनटं लागतात घरापासून जायला. आणि उद्यान पण खूप छान आहे आणि समोरच ब्रिज आहे आणि वडाची झाडं, पारंब्या, हिरवीगार पानं असं डेकोरेशन केलेलं आहे बघा मगरपट्टा स्टॉपला. आणि शेजारीच शिवमंदिर आहे. फ्रेंड्स, इंस्टावर जसा ट्रेंड चालू आहे की नाही, गुलाबी साडी आणि लाले लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, तसंच या उद्यानाची स्थिती झालेली आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण उद्यान गुलाबी रंगाच्या फुलांनी बहरलेलं आहे आणि इतकं छान दृश्य दिसत आहे. मला तर खूप आवडलं. हिरवी हिरवी पानं आणि त्या पानामध्ये गुलाबी रंगाची फुलं, खूपच भारी वाटत होतं. आणि आम्ही ह्या फुलांना कागदी फुलं म्हणतो. तुम्ही ह्या फुलांना काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे उद्यान पण मला म्हणत होतं फोटो माझा काढ. मग काय, सोबत कॅमेरा होता, मौका भी है दस्तूर भी है, मग थोडंसं फोटोशूट केलं. आमच्यासारखे बरेच जण आपल्या फॅमिलीसोबत गार्डनमध्ये आलेले आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे बरीचशी लहान मुलं त्यांच्या फॅमिलीसोबत आलेले दिसत आहेत. आणि अभंग, आदर्श आणि त्यांच्या बाबाचं फोटोशूट अजून चालूच होतं. आणि पहा, वातावरण इतकं छान होतं, इतकं भारी वाटत होतं. पण पाच साडेपाच वाजले तरी गरमी इतकी वाटत होती आणि असा घाम पुसला तरी अजून घाम येत होता. खरंच सध्या ऊन इतकं जाणवत आहे, गरमी खूपच जास्त वाढलेली आहे.
हे पहा अभंगला हाताला धर म्हटलं तर चेन्नई एक्सप्रेस सारखा कसा धावत सुटला पहा खेळण्यासाठी. आणि ह्या हा पुढचा चाफा बघा, पांढरा शुभ्र भरलेला आहे. खूपच छान चाफ्याची फुलं फुललेली आहेत. आणि इकडं पहा गार्डनला जत्रेचंच रूप आलेलं आहे, असं वाटत आहे जत्राच भरलेली आहे. तऱ्हेतऱ्हेच्या घसरगुंड्या दिसत आहेत. आणि इकडं तर पहा लहान मुलांच्या झोक्यावरती सगळी मोठीच मुलं झोका खेळताना दिसत आहेत बघा. काय सांगू तुम्हाला, असंच असतं जिथं तिथं. आणि लहान मुलं तशीच वाट बघत बसलेत आणि ही पहा मोठीच मुलं झोक्याचा आनंद घेत आहेत. आणि खूप गर्दी झालेली दिसत आहे. सगळे मुलं घरात गरमी होत आहे म्हणून सर्वजण बाहेर फिरायला येतातच संध्याकाळी ह्या वेळेला. आणि हे पहा अभंगचा नंबर लागला, झोक्यासाठी नंबर होता आणि अभंगचा एकदाचा नंबर लागला. अभंगला झोका खेळायला खूप आवडतं. झोका खेळत होता अभंग, सुरुवातीला स्वतःच घेत होता झोका आणि नंतर मग त्याचे बाबा त्याला झोका देत होते. आणि अभंग काय दमत नव्हता, त्याला म्हटलं उतर उतर उतर, दुसरे पण वाट बघत बसलेले असतात. पण अभंगचं पोट काय भरत नव्हतं झोका खेळून. अभंग म्हणत होता अजून पाच मिनटं बाबा, अजून पाच मिनटं. असा तो पंधरा वीस मिनटं बराच वेळ झोका खेळत होता. हे पहा लहान मुलांचा झोका थोडा पुढे होता आणि आदर्शचा पण नंबर लागलेला आहे आता झोका खेळण्यासाठी. आणि झोका खूप सेफ होता, पुढून पाठीमागून बऱ्याच उंचीपर्यंत असं ते कव्हर केलेलं होतं. आणि हे पहा दहा मिनटं आब आदर्श खेळला तरी पण त्याचं पोट भरत नव्हतं. तो रडायला लागला, मला झोकाच खेळायचा आहे म्हणून. आता बाबा म्हणले अजून दहा मिनटं तुला झोका देतो. आणि ह्या आजी थांबल्या होत्या, त्यांच्या नातीला पण झोका खेळायचा होता. असं बरोबर वाटत नाही, पण काय करावं, मुलांचं पोटच भरत नाही कितीही खेळलं तरी. आणि मग आता बाबा त्याच्या समजावत होते की उतर आता, ह्या दीदीला पण झोका खेळायचा आहे, तसं नाही करायचं बाबू म्हणून. पण तो काय ऐकतच नव्हता आणि खूप रडत होता. त्याला जो अजून झोका खेळायचा होता आणि त्याच्या बाबाला असं नाही आवडत. त्या छोट्या दीदीला पण झोका खेळायचा होता, मग तिला बसवलं. हे पहा आता हा अभंगच्या आवडीचा खेळ आहे. अभंग अजिबात घाबरत नाही, व्यवस्थित क्लाइम्बिंग करतो. आणि मोठं झाल्यानंतर पोलीस होण्याचं स्वप्न आहे त्याचं. तर लहान असताना मुलांची अशीच बरीच स्वप्न असतात. आणि हे पहा व्यवस्थित उतरत आहे तो. आणि उतरल्यानंतर शेवटी त्याला एव्हरेस्ट शिखर पार केल्याचा आनंद भेटलेला आहे. आणि हे पहा याच्या शिड्या वेगळ्याच आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ही घसरगुंडी बोगद्यासारखी आहे. आता बोगद्यातून बाहेर येतो बघा तो. <laughs> खूप वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेच्या खेळण्या होत्या. हे पाहता आला अभंग बोगद्यातून बाहेर. <laughs> हे पहा.
हे छोटे छोटे डक होते येल्लो कलरचे आणि आहो आणि ते एक दुसरे दादा ते हाताने ढकलत होते. आणि हे पहा, अभंग बसलेला आहे. अभंगला पण खूप मज्जा आली, खूप एन्जॉय करत आहे तो. त्यानंतर आता आदर्शची बारी. आता हे पहा, आदर्श बसलेला आहे. आदर्श पण अजिबात घाबरत नाही, तरी त्याचे बाबा आणि ते दुसरे दादा पण हळूहळूच ते फिरवत होते. बा दुसरी पण बाकीची मुलं लहान लहानच होती. अशा प्रकारे आज मुलं खूप खेळलेली आहेत गार्डनमध्ये, मनसोक्त खेळणं झालेलं आहे त्यांचं. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतेत का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉग.